नमस्कार नमस्कार, मी सय्यद हारून अली, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपल्या सर स्वागत आहे. आज आपण सिल्लोड तालुक्यातील सिल्लोड भराडी रोड अंतर्गत हिल स्टेशनवर संत एकनाथ प्राथमिक माध्यमिक शाळा विद्यालयामध्ये आलेलं आहे. आज ह्या ठिकाणी शिक्षण विभागातर्फे सहली निघलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाचं आपण अभ्यास केला शिक्षण विभागाचा, तर नववर्षित शिक्षण मंत्री सन्माननीय दादा भुसे साहेब आणि याचे सचिव आहे रणजित सिंग देवल साहेब आणि याचे संचालक आहे दिनकर पाटील साहेब आणि शिक्षण अधिकारी जयश्री ताई चव्हाण साहेब आणि आज आपल्यासोबत आहे आ, संत एकनाथ माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य डी एस आदरणीय गोंगे सर. आपण यांच्यासोबत जाणून घेऊया की आज ही सहल एकूण किती विद्यार्थी आणि कुठल्या महाराष्ट्रात आणि का आंतरराज्यात पण सुद्धा जाणार आहे का सहल, का महाराष्ट्रातच जाणार आहे, याच्याबद्दल यांचे प्राचार्य गोंगे साहेब. सर, वेस्ट welcome sir, नमस्कार. आपलं Dainik Lokfan न्यूजमध्ये सर स्वागत आहे.
नमस्कार सर.
सर, आपली किती एकूण कितली कि कोणत्या कक्षेपासून आणि किती विद्यार्थी सहलीला जात आहे?
आपले एकूण पाचवी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी एकशे साठ विद्यार्थी आपले सहलीसाठी निघत आहे.
अच्छा, किती बसेस आहे सर?
आपल्या चार बसेस आहे.
चार बसेस आहे. आणि किती शिक्षक सोबत आहे?
आपले एकूण आठ सोळा शिक्षक सोबत आहे.
महिला त्याच्यामध्ये वेगवेगळे?
महिला मुलींवर लक्ष ठेवण्यासाठी महिला आणि मुलांवरती लक्ष ठेवण्यासाठी पुरुष शिक्षक सोबत आहेत.
अच्छा, हां.
पालक प्रतिनिधी म्हणून सुद्धा पालक सो आपल्यासोबत आहेत.
सर, सहल महाराष्ट्रातच जाणार का अजून आंतरराज्यात पण जाणार आहे?
नाही, महाराष्ट्रामधील छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गड किल्ले आहे त्याचे ऐतिहासिक आपलं जे काही माहिती आहे ती मुलांना डायरेक्टली प्रॅक्टिकली व्हावी यासाठी आपली सहल आज निघते आहे.
अच्छा, हां हां,
एकूण दोन दिवसाची आपली सहल आहे.
अच्छा
दोन दिवस तीन रात्र आपल्या सहलीचा प्रवास असेल.
अच्छा. सर, महाराष्ट्र राज्यात समजा क्रीडा विभागामार्फत जसं परिपत्रक निघतं, तसंही शाळेसाठी एक सहलीसाठी एक परिपत्रक महाराष्ट्र शासनातर्फे निघतं.
महाराष्ट्र शासनाच्या तर्फे आपल्या सहलीसाठी स्कीम निघालेली आहे.
अच्छा अच्छा,
आपण जे काही भाडं पालकाकडून घेत असतो त्यामध्ये अर्ध्या भाड्याची सवलत आपल्याला महाराष्ट्र शासन देत असतं, कन्सेशन देत असतं.
हां, कन्सेशन विद्यार्थ्यांना.
आणि आज आपण बघतो सव्वीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये आपण भाडं घेतो आहे.
अच्छा,
हेच प्रायव्हेटमध्ये करत असताना पाच ते सहा हजाराच्या दरम्यान सहलीला खर्च लागू शकतो. परंतु महाराष्ट्र शासनाच्या या नव उपक्रमामुळे आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शैक्षणिक ऐतिहासिक गोष्टींची माहिती वा होण्यासाठी अशा सहलींची खूप गरज असते आणि त्या तो उपक्रम चांगल्या पद्धतीने महाराष्ट्र शासन राबवत असतो.
सर, प मुलं खूप अभ्यास करून थोडंसं क हे होतात, बोर होतात, त्याच्यामुळं तुम्ही सहल श- शासनाचाच निर्णय आहे आणि महाराष्ट्र शासन हे प्रगतिशील आहे आणि महाराष्ट्र श महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या स्वप्नील अ, स्वप्नीलनं आपल्याला कांस्य पदक ऑलिम्पिकमध्ये जिंकून दिलेलं आहे आणि हे जे मुलं आहात हे देशाचं भविष्य आहे. याकरता सर हॅपी जर्नी, आपला प्रवास सुखीचा जावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद लोकफनचे, खूप खूप धन्यवाद सर, धन्यवाद.
मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरा कोण झाला? गरुड सर. अच्छा अच्छा, कसं वाटतं तुम्हाला? अरे बरं,
वेदिका डोरमारे. छान वाटतंय.
मोठ्या मोठ्याचे. अच्छा अच्छा, ठीक आहे. हॅपी जर्नी, हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तुमचा प्रवास सुखाचा. आज आपण सिल्लोड शहरातील संत एकनाथ माध्यमिक विद्यालयामध्ये आलो आहोत. इथं आज शाळेचे विद्यार्थी सहलीला जात आहे. एकूण पाचवी ते दहावीपर्यंत एकशे साठ. मॅडम, प्रवास सुखाचा जावा तुमचा. आमची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.